नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या 6 वाजले त्या. चला आता पहिल्यांदा अंगण झाडून घेते. अंगण सगळं स्वच्छ झाडून घेतलं, कचरा कचरा गोळा करून ठेवला. आता गुरांकडे आली. आता गुरांखालचं शेण उचलून झाडून काढून घेते.
गुरांची झाडलोट करून झाली, शेण काढून सगळं स्वच्छ झाडून घेतले. चला आता धारा काढून घेते. आधी म्हशीची काढते आणि परत गाईची. म्हशीची धार काढली, गाईची पण धार काढून आता कालवड सोडले प्यायला परत. आता इथं पाटीत मका आणली, शाळांना मका टाकते आता कागदावर पसरून. कागद फडकून टाकले मग अशीच कालवड बाहेर काढताना. मका टाकून घेते शाळांना. टाकली मका शाळांना, भांडणं करू करू खायला चालू आहे. कागदावर पसरून टाकली बरं का, तरी पण ये गेले तिकडे की सगळे तिकडे तिच्या मागेच पळते ती. आता सगळे हिथं होती, एक शिळी पलीकडे गेली, सगळ्या शाळा त्याच्या मागं जाऊन बसल्या तिथंच. चला आता पाण्याची पाटी स्वच्छ धुवून टाकते आणि पाटी भरते पाण्याची. एवढाच प्यायचं झालं, कालवडाला जाळी सोडलं. चला आता गोरं सोडते आणि माळावर नेऊन बांधते डाळिंबीत. दिवस सोबून वर आलाय, 7 वाजले ते आता. गुरं आणून बांधली बागत. ह्या लाईनीमध्ये म्हशी बांधले ते आणि तिकडल्या पलीकडल्या एक मध्ये लाईन सोडून पलीकडल्या तिसऱ्या लाईनमध्ये गाई बांधली ते. रेडी बांधली इथं.
आणि इथं गाई बांधते ते. चला आता गुरं बांधून झाली ती, घरी जाते आता. अर्धा तास लागला गुरं आणून गवत बघून मेका ठोकून बांधायला. 7:30 वाजल्या. पोरांचं काय टेन्शन नाही, पोरांचं आता आवरते ते सगळं, आंघोळी घालते त्या, त्यांना जेवायचं नाही काय नाही बघते त्या, कोणाला दूध प्यायचे कोणाला जेवायचे, सगळ्यांना जेव घालून डब्बं बांधून वाटं लावते त्या पोरांना. आत्याचंच काम आहे रोज, त्या आत्याकडेच असतो, कारण आम्ही रोज एक जण दोघीतला कोण ना कोण गुरांकडे असतो आणि एक जण इकडे स्वयंपाक, त्यामुळे आम्हाला काय मुलांचं बघणं होत नाही. त्यामुळे आत्यानं आपलं ते रोज काम घेतले, आंघोळी घालून जेवण करून डबं बांधून द्यायचं. तर आता घरी जाते आणि आवरून घेते माझं. घरी आली आता, माझं आवरले आणि आता पाण्याची लाईट आली 8ला, पाणी भरून घ्यायचे. लाईट गेली, आज बुधवार, त्यामुळे सारखी जाई करते लाईट. तर लाईट येते तोपर्यंत आता कपडे आणले ते धुवायला, कपडे धुवून घेते आता लाईट येईपर्यंत. सकाळ सकाळ चांगलं कडक ऊन पडलं आहे आज. चला घेते कपडे धुवून आणि धुईन तसे कपडे वाळायला टाकते, म्हणजे वाळते ते लवकर. मस्त वाटते पण आज ऊन पडले. काल सकाळपासून चरचर चालू होती, 11 वाजेपर्यंत चालूच होता पाऊस बारीक बारीक. लाईट आली, चला ते पाणी भरून घेते लाईट आली तोपर्यंत, नंतर परत मग कपडे धुवायचं बघते. इकडं बाथरूमच्या बॅलरवर लावले पाणी भरायला, आधी आधी सगळे बॅलर भरून घेते, नंतर परत मग पिण्याचं पाणी भरते. तर आता इथं स्लॅबवरचा बॅलर पण भरला, आता खालच्या बॅलरवर पाणी लावले. आता वाल कमी करते आणि प्यायचं पाणी भरून घेते.
तर आता माझे सगळे कपडे धुवून झाले ते. आता इथं शेळ्यांना वैरण झाकून ठेवलेले, वैरण टाकते शेळ्यांना. जेवण झाली आणि आता खाली रानात निघालो आम्ही. ऊसाच्या रानामध्ये फावरून पण हराळी काही जळली नाही, मग ती हराळीची कुठं कुठं डामकी आहे ती ती काढायची. ती रान ओलं आहे, त्यामुळं शक्यतो निघली तर उपटून काढायची ती, म्हणजे परत हराळी फुटणार नाही. आणि उपटून नाही निघलं तर मग खुरप्यानं काढावी लागते ती. आणि आपले मका चांगलीच उचलली मका. आता ह्यात माणूस शिरलं तर दिसायचं नाही, इतकी मोठी झाली. सकाळी चांगलं ऊन पडलं होतं, आता काय ऊन नाही, आबाळ यायला लागले.
आले आता खाली मी इथं ऊसाच्या रानामध्ये आणि ऊस आपला चांगला दाट दडप उगवला आहे. पहिल्यांदाच एक डोळी ऊस लावला होता, पण चांगला उगवला. आणि अशी दाट दडप हरळी आहे. बाकीचं बारकं गवत सगळं जळले, पण हरळी काही जळली नाही. असे मोठे मोठे डामके आहे ती. चला आता सुरुवात करते काढायला. उपटून निघले तर उपटून काढते, नाही तर खुरपं आणले. नाही निघले तर मग खुरपून काढते. हराळी काढायला खुरपं लागतच नाही. रान चांगलं ओलं झालेलं आहे, त्यामुळं हराळी अशी उपटूनच निघते हातानं. सगळ्यामुळे निघते ते आणि उपटून निघते ती एक बरं आहे. खुरपून काढली असते लगेच फुटून आली असती. आता उपटून काढल्यामुळं यायची नाही लवकर, येणार नाही असं नाही येणार, कारण येणार हराळी मरत नाही, पण जरा उशीर येईल आणि कमी प्रमाणात येईल जरा. खुरपून काढलं की नुसतेच वरचं वरचं कापून येते, मुळे ह्या अशा राहते त्या खाली, त्यामुळे लगेच फुटून येते. आता हे उपटून काढल्यामुळे लवकर येणार नाही. किती मोठी मुळे ह्याची. आणि हीच खुरपून काढलं असतं तर हिथनं तोडून निघली असती, ही खालची मुळे अशीच राहिली असती. थोडासा त्रास होतो उपटून काढायला, पण निघतंय उपटून. कडावरनं सुरुवात केली हरळे काढायला. आता इथं बोरपर्यंत आलो आहे आणि इथं बोरपाशी एवढी दाट हरळी आहे ना, ऊस म्हणून दिसत नाही ह्यातला कसलाच, एवढी दाट हरळी आहे इथं. अख्ख्या रानामध्ये एवढी एका जागेला अशा हरळ आहे की दाट दडप आहे. बाकी जागेला पण आहे, पण पातळ आहे जरा जरा, पण इथं लईच दाट आलेली आहे. चला आता एवढं काढल्याशिवाय काही सुटणार नाही, काढावं तर लागन. 1:45 वाजल्या आणि आता पाऊस यायला सुरुवात झाली. आता काही हरळी उपटून निघत नाही, हात घसरतात आता. आता खुरपूनच घ्यावे लागेल पाऊस उघडल्यावर. पाऊस काही उघडणाच. घरी आलो होतो आम्ही खाल्लं आणि कपडे सगळे भिजली होती. कपडे ते सगळे आता पोर्चमध्ये टाकली ते वाळायला. चांगला पाऊस चालू आहे. आता इथनं पुढं पावसाळ्याचं दुपारनं काही काम होत नाही, काय होईल तेवढं सकाळच.
4 वाजल्या, पोरं शाळेत आले ती. बरोबर पोराच्या टायमाला पाऊस उघडलाय. काय झालं?
कपडे भेटली, दाखवू.
दाखव की. त्यामुळेच तेवढा खुश दिसतोय अजून. सगळ्या पोरांना कपडे मिळाले ती, बाळाला तेवढे कपडे मिळले नव्हती. दोन मिळले का?
टी शर्ट नाही, टी शर्ट नंबरच भेटली.
घालून बघितली ती का? नाही ती का?
बघ बरं आता.
बघ बर घालून आता. मग कधी?
शाळेच्या टायमाला.
शाळेच्या टायमाला.
हा.
मग माघारी देऊन टाकते मी आता. मला आवडले का मग कपडे? दोन ड्रेस भेटले तर बाल्याला असंच, कारण ह्यांना रोज युनिफॉर्म असतो, शाळेला सुट्टी नसते गणवेशाला. बाल्या रोज रडत होता शाळेत नाही आले, है का नाही रे? कपडे मिळले नाही ते म्हणून. आता संध्याकाळच्या 6 वाजले त्या. दुपारी घरी आल्यापासून रानात काय आम्ही गेलोच नाही. तर आता दिवस मावळाय, देवासमोर दिवा लावला आणि आता आम्ही स्वयंपाकाला सुरुवात केली. गावात काल सगळ्या देवांना नारळ फोडलं होतं, त्यामुळं भरपूर नारळ येतं. तर आता नारळाच्या इथं एक ताट भरून वडे केले ते, म्हणजेच बर्फी, आणि बाकीचं नारळ पण इथं खिसून घेतलं आहे. त्याचं आता ओल्या नारळाचं मोदक करायचे. तर आता इथं मी भाकरी करायला लागली. आज चपात्या काय करायच्या नाही, त्या भाकरीच करायच्या त्या. मस्त अशी भाजली भाकर. तर आता इथं माझ्या भाकरी करून झाले ते आणि इथं भाजी पण करून झाली. आळूच्या पानाच्या देठांची भाजी केली, त्यामुळेच खरं तर आज भाकरी केली ते, कारण ह्या भाजीचा चपातीसोबत काय मेळ लागत नाही. आणि इकडं मोदक करायचं सारण पण तयार झाले. नारळ खिसून थोडंसं तूप टाकून भाजून घेतलं आहे आधी नारळ आणि नंतर परत त्याच्यामध्ये साखर टाकली. मोदक करण्यासाठी कणिक मळून घेतली. चला आता दोघीजणी मिळून आता मोदक करून घेतो.
आई तर मोदक करती.
तर आता इथं आम्ही दोघीजणी जावा जावा करतोय मोदक. ताई इथं लाटून द्यायचे ते बारक्या बारक्या पुऱ्या आणि त्याच्यामध्ये मी सारण घालून तयार करते मोदक. आधी करून घ्यायचं मोदक सगळं, नंतर परत मग तळायचं.
सर का अजून? तिकडं दूध सांडल तिकडे सर. लागल्या माझं सर. असू दे. तर इथं मोदक करून तयार झाले. तर इथे एक ताट भरले, इकडं दुसरं ताट भरले आणि सारण आणखी भरपूर शिल्लक आहे. इथं आता मोदक तळून झाले. तर आम्ही गव्हाच्या पिठाचं केलं तर त्यामुळे लाल दिसते ते, पण खायलाही चांगलं. आणि आता आदू खायला बसलाय. आदू, कसं झालं तर मोदक?
छान झालं.
तुला येते का चावायला?
इथे.
आमच्या आदूचं पुढचं सगळं दात गायब आहे. तर एक वर्ष झालं पण दात काय उगवण येतं. आणि कपडे काय नाही ते आमच्या आदूला. आदू आमचा रोज शाळेत नाही आला की 100 बनिलेवरच असतो. घ्यायचे का तुला कपडे? एकदाच गावात जाऊन 10 एक ड्रेस घेऊन येऊ. हा, म्हणजे कपडे तरी घालशील रोज. तर आता इथं सगळं मोदक तळून झाले ते आणि संध्याकाळच्या 8 वाजले ते. आता स्वयंपाक करून झालाय. तर आता सगळं बाहेर नेतो जेवण करायला आणि जेवण करून घेतो. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या भेटू तशाच एखाद्या छानशा आणि नवीन ब्लॉगसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.